कपॅसिटी तेराशे आहे. की भारत माता की वंदे वंदे. आजच्या रक्षाबंधन निमित्त आयोजित आपल्या महिला भगिनींसोबत विशेष संवाद या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित श्री सोपान कानेरकर दादा, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय हिराभाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय हर्षल दादा, मंडळाचे अध्यक्ष आदरणीय उमेश भाऊ, आपल्या सर्वांच्या भगिनी आमचे काकू ज्येष्ठ नेते आदरणीय रंजना काकू, नंतर विलास काका आहेत, रेखाताई आहेत, सविताताई आहेत, जयश्रीताई आहेत आणि आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आमचे वैद्यकीय आघाडीचे सरचिटणीस आश्रय फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदनदादा फेगडे आणि उपस्थित माझ्यासमोर संपूर्ण मातृशक्ती. आजचा खरोखर खूप चांगला कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीवरून लक्षात येत आहे, कुंददादांनी सांगितलं की हॉलची कपॅसिटी तेराशे आहे, अपेक्षा अशी होती तेराशे आपल्या भगिनी येतील, परंतु अठराशेच्या वर भगिनी आपल्याला आल्या आहेत, आपण आलेला आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि कालच रक्षाबंधन झालेली आहे, त्या रक्षाबंधनच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मागच्या दोन महिन्यापासून चर्चा सुरू आहे लाडकी बहीण योजनेची. आपल्याला माहिती आहे आपल्या सर्वांचा लाडका देवाभाऊ, देवाभाऊंनी या लाडक्या बहीण योजने मुख्य मध्य प्रदेशचे जे मुख्यमंत्री होते आदरणीय शिवराज सिंग चौहान यांनी त्या योजनेला खरी मध्य प्रदेशमध्ये सुरुवात केली आणि प्रत्येक आपल्या महिला भगिनीच्या अकाउंटला काही ना काही आपण आर्थिक आर्थिक मदत त्यांना केली पाहिजे यासाठी हा त्यांचा प्रयत्न होता. उद्देश एकच होता, किंवा उद्देश एकच आहे, महिलांचं सक्षमीकरण. आपल्याला लक्ष असेल तर आज आपण अनुभवलं असेल तर जेव्हापासून एन डी एचं सरकार भारतामध्ये आलं किंवा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं, महिलांचं सक्षमीकरण प्रचंड पद्धतीने सुरू आहे. आमदार प्रचंड खूप चांगल्या प्रकारे महिला आहेत, खासदार खूप चांगल्या प्रकारे महिला आहेत, प्रशासनामध्ये खूप चांगले अधिकारी आहेत. तुम्ही जर आपल्याकडे आलात तर आपल्या तहसीलदार महिला आहेत, आपल्याकडे प्रांत महिला होत्या, आपल्या या सगळे जे प्रशासनामध्ये असे राजकारणामध्ये प्रचंड महिलांचा सहभाग वाढतोय, महिलांचं सक्षमीकरण होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या महिलांना सक्षम करण्यासाठी आदरणीय देवाभाऊंनी हा निर्णय घेतला की प्रत्येक महिलेच्या अकाउंटला प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये देण्यात यावे आणि या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मागच्या एक महिन्यापासून अर्ज भरायला सुरुवात झाली. विरोधक आपल्याला माहिती आहेत, अनेक प्रकारचे आरोप करतायत. कोणते आरोप करतायत? त्यांना स्वतःला देता काही येत नाही, मग आता आरोप कसे करतायत की ही योजना बंद होईल. पण देवाभाऊंची गॅरंटी आहे, ही योजना कुठल्याही परिस्थितीमध्ये शंभर टक्के बंद होणार नाही. आज मागच्या महिन्यापर्यंत ज्या महिलांनी अर्ज भरले, ज्या भगिनींनी अर्ज भरले, प्रत्येक भगिनीच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत. आणि ज्या भगिनींनी एकतीस मे जुलैच्या नंतर आपण पैसे भरले त्यांच्या अकाउंटला पुढच्या पंधरा दिवसामध्ये साडेचार हजार रुपये शंभर टक्के येणार आहेत. हा शब्द मी तुम्हाला या महायुती सरकारच्या माध्यमातून देतो. आपण अनुभवलं असेल, ह्याच्या आधी आपल्याला प्रत्येक वेळेला कुठली योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला शासकीय कार्यालयामध्ये जावं लागायचं, कुठेतरी कुठेतरी पुढाऱ्याच्या मागे फिरावं लागायचं, कुठल्या तरी गावातला सरपंच बघायचा किंवा लोकप्रतिनिधी बघायचा, त्याच्याकडे जावं लागायचं, भाऊ माझं काम करून देणं जरा, तो असेल ऑफिसला अडकलाय. पण आपण अनुभवलं असेल एक महिन्यामध्ये तो अत्यंत चांगल्या प्रकारे योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. प्रत्येक महिला आपल्या केंद्रावर जातात, केंद्रावर पक्षाने सुद्धा मदत केली किंवा डॉक्टर पूनम फेगडे आहेत, त्यांच्यासारखे लोक आहेत, त्यांनी समाजसेवक आहेत, त्यांनी सुद्धा मदत केली, सगळ्यांचे अर्ज भरून घेतले आणि अर्ज भरून घेतल्यानंतर आज या महिलांना, आपल्या भगिनींना त्यांच्या अकाउंटला पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. एक तुम्हाला आकडे सांगतो की या प्र-, ह्या योजनेची अंमलबजावणी किती प्रभावीपणे सुरू आहे. साधारणतः यावल आणि रावेर तालुक्यामध्ये, यावल तालुक्यामध्ये तेहतीस हजार महिलांनी अर्ज भरले, रावेर तालुक्यामध्ये शेहेचाळीस हजार महिलांनी अर्ज भरले, म्हणजे साधारणतः ऐंशी हजार महिलांनी यावल आणि रावेर तालुक्यामध्ये ह्या लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरले. ऐंशी हजार पैकी आपण जर अनुभवलं असेल तर यावल तालुक्यामध्ये तेहतीस हजार महिलांच्या अर्जांना अप्रुव्हल देण्यात आलेलं आहे, त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्यापैकी यावल तालुक्यामध्ये सव्वीस हजार सहाशे सहासष्ट महिलांच्या अकाउंटला मागच्या चार दिवसामध्ये तीन रुपये पडलेले आहेत. त्याच्यानंतर रावेर तालुक्यामध्ये आपण अनुभवलं असेल, कारण रावेर तालुक्यात सुद्धा आमच्या भगिनी याच्यामध्ये आहेत, शेहेचाळीस हजार तीनशे नव्वद रावेर तालुक्यात फॉर्म भरले गेले, त्याच्यापैकी पंचेचाळीस हजार सहाशे अकाउंट ऑलमोस्ट त्यांनी अप्रूव्ह केलेले आहेत आणि सदतीस हजार महिलांच्या अकाउंटला, आपल्या भगिनींच्या अकाउंटला देवाभाऊंचं जे गिफ्ट आहे पंधराशे रुपयाचं, तीन हजार रुपयाचं, ते साधारणतः सदतीस हजार महिलांच्या भगिनींच्या अकाउंटला ते मागच्या तीन दिवसात आलेलं आहे. आता विषय राहतो यावल आणि रावेर तालुक्यामध्ये. यावल तालुक्यामध्ये साधारणतः सहा हजार सहाशे सोळा आणि रावेर तालुक्यामध्ये साधारणतः आठ हजार तीनशे सत्तर, म्हणजे आपल्या यावल आणि रावेर तालुक्यामध्ये पंधरा हजार आपल्या भगिनी अशा आहेत की त्यांचे अर्ज मान्य झालेले आहेत, परंतु त्यांचं अकाउंट तुम्हाला माहिती असेल, या अकाउंटमध्ये काय आहे, मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर आणि तुमचं बँक अकाउंट, हा तिघांना जोडणारा त्रिकोण आहे. याच्यामध्ये तुमचं बँक अकाउंट जर तुमच्या आधार नंबर सोबत जर सीड नसेल तर तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाही. त्यामुळे बसलेल्या या मातृशक्तीला, भगिनींना विनंती आहे की याच्या पंधरा हजार